हॅलो. तर भाग तिसरा आणि शेवटचा वर्कशॉपचा गुरव सरांच्या. तुम्हाला माहिती आहे, कुठल्याही नाटकात जेव्हा दुसरा अंक चालू होतो त्यावेळी काय अनाऊन्समेंट करतात? अंक दुसरा आणि शेवटचा. तसंच हाही वर्कशॉपचा भाग तिसरा आणि शेवटचा. तर तिसऱ्या दिवशी आम्ही काय केलं, सुरुवातीला गेलो, एका लाईनीत चपला काढल्या, जसं अतुल पेठे सरांच्या वर्कशॉपला केलं होतं तसंच. त्यानंतर अ उ म आ अ स यासारख्या सगळ्या शब्दांमधून एक स्वर क्रिएट केला, म्हणजे ओंकार लावला. त्यानंतर श्वासांचे तुकडे पाडणं म्हणजे हसणं हे आम्हाला त्यावेळी कळलं. मग वेगवेगळ्या प्रकारे आम्ही हा हा असे एक्सरसाइज वगैरे केले. मग त्यानंतर आम्हाला सरांनी आमच्याकडून काही गोष्टी वाचून घेतल्या वेगवेगळ्या स्पीडमध्ये, हळू, मग फास्ट, मग सुपरफास्ट, मग अगदी अशा वेगवेगळ्या टोनमध्ये, व्हिस्परिंगच्या ह्याच्यात, अशा पद्धतीने वेगवेगळं ते वाचून घेतलं. मग त्यानंतर त्यांनी आम्हाला थोडंसं लिहून दिलं की याला काय म्हणतात, ते काय असतं, कसं असतं, अभिनय म्हणजे काय, नाटक म्हणजे काय, आवाजाची पट्टी कशी काय, हे सगळं. मग त्यानंतर हळूहळू हळूहळू आम्ही ती बोसकीची जी गोष्ट आहे म्हणजे बालवाडीतली, ती एकदा रिवाईज केली. पण मग नंतर ठरलं की ती फायनलला करायलाच नको, म्हणजे एच ओ डींसमोर. मग नंतर काय करायचं, मग आम्हाला एक इम्प्रोव्हायझेशनचा टास्क दिला, म्हणजे वस्तू बोलते तेच, पण प्रत्येकाने त्याच्यात थोडंसं ॲडिशन करून पुढे येऊन ते बोलून दाखवायचं एच ओ डींसमोर. म्हटलं ठीक आहे. मग मी जो विषय घेतला होता त्याच विषयावरती मी बोलले की बोर्ड आहे, व्हाईट बोर्ड असं असं करतो, असं असं मनोगत व्यक्त करतो आणि त्याचं काय होतं, किंवा मी व्हाईट बोर्ड आहे स्वतः, मग मी कसं बोलीन, या सगळ्या गोष्टी व्यक्त केल्या. सरांना ते फार आवडलं. मग त्यांनी आम्हाला प्रत्येकाला ग्रुप टास्क म्हणून शेवटी सांगता करायच्या आधी एक साधारण इम्प्रोवाइज करायला एक विषय दिला, नाटक. मग त्यांनी सांगितलं की काही ठरवायचं नाही आपापसात, आपलं आपण यायचं आणि डायलॉग सुरू करायचे. म्हटलं ठीक आहे. एक दोन मिनटं आम्हाला दिली की काय कसं करायचं, पार्श्वभूमी ठरवून घ्यायची नाटकाची, पण डायलॉग ठरवायचे नाही, स्क्रिप्टिंग करायचं नाही, काही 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 नाही. म्हटलं ठीक आहे. हा टास्क थोडा अवघड होता, पण आम्ही तो सगळ्यांनी व्यवस्थित पार पाडला. म्हणजे नाटक कुठलं करायचं यावर आम्ही सगळे संभ्रमात होतो की किती दिवसापासनं एखादा माणूस सांगतो की हे नाटक शोधा, ते नाटक शोधा, पण कुणीच नाटक शोधत नाही. आणि जी सिरियस मुलगी असते ती कायम त्यांना म्हणत असते की नाटक शोधा, नाटक शोधा. मग हे सगळे तिला म्हणतात की तूच लेखिका आहेस, तूच शोधलं पाहिजेस वगैरे. मग मी म्हणते की मी काही मक्ता घेतलेला नाही आहे सगळं शोधायचा, तुम्हीही शोधा ना. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आम्ही एका समेवर आलो, एका कन्क्लुजनवरती आलो आणि एंड अगदी हॅपीली केला की आपण सगळे मिळून भाऊबंदकी सादर करूया, ते इम्प्रोव्हायझेशनमध्ये, खऱ्या आयुष्यात नाही. तर या सगळ्या गोष्टी झाल्या आणि असं करत नंतर प्रत्येकाने आपल्याला आपल्या या वर्कशॉपबद्दल काय वाटलं याचं मनोगत व्यक्त केलं एच ओ डींसमोर. एच ओ डींनी पण आभार मानले आणि त्या दिवसाची सांगता झाली. थोडक्यात काय तर हा दिवस खूप उत्कृष्ट आणि छान पद्धतीने गेला. तीन दिवस कसे गेले हे समजलंच नाही. खरं तर गुरव सर, त्यांचं वय खूप आहे, तरीसुद्धा ते आमच्यात मिसळून आमच्या वयाचे होऊन आमच्यासाठी वर्कशॉप घेत होते, हे फार महत्त्वाचं आहे. आणखीन अशा वर्कशॉपबद्दल परत झाले तर मी नक्की बोलीन, पण याआधी मी तुम्हाला अनेक वर्कशॉपची माहिती दिलेली आहे. So all the best. तुम्ही यातले काही एक्सरसाइज ट्राय करू शकता, करा आणि बघा. नाटकाची आवड असेल तर नक्की या क्षेत्रात उतरा. Okay, bye bye.